मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्यात आपल्याला कुरकुरीत गरमागरम असं काहीतरी खायला आवडतं. अर्थात पहिल्यांदा आपल्या तोंडात नाव येतं ते म्हणजे भज्यांचं. मग पहिली कुठली भजी करणार तर कांद्याची भजी. मग ती कशी खेकडा भजी हवी की साधी भजी हवी की रिंग पकोडा हवा, त्यात पण भरपूर प्रकार आहेत. तसेच गिलकांची भजी, बटाटा भजी, काहींना मिरची भजी आवडते आणि त्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातलाच एक वेगळा प्रकार आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. सर्वात प्रथम आपण रेसिपीला लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे मी अशा प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या नॉर्मल मिरचीपेक्षा थोड्याशा मोठ्या असतात आणि जाड असतात. त्यांना भावनगरी मिरच्या पण म्हणतात. 2 बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. चीज घेतलेला आहे भरण्यासाठी. हे मोझरेला चीज आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे तिखट, आणि चवीनुसार मीठ, धना जिरा पावडर आणि आमचूर पावडर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण ह्या सगळ्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्या मिरचीला मी अशा प्रकारे कट करून घेतेय आणि त्यातल्या सगळ्या ज्या बिया आहेत ना त्या काढून टाकूया, म्हणजे त्यातला तिखटपणा कमी होईल. अशा प्रकारे सर्व त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व मिरच्या माझ्या कापून झालेल्या आहेत. आता त्या मिरचीमध्ये ना आपल्याला मीठ घालून घ्यायचंय, त्याच्यामुळे आपली मिरची अळणी नाही लागणार, खाताना त्याला छान असं टेस्ट येणार. इथे मी मिरची भरण्यासाठी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते मस्त मॅश करून घेतेय. त्यात मी आता चवीनुसार मीठ घालतेय, थोडीशी हळद, लाल तिखट थोडंसं, धना जिरा पावडर आणि आमचूर पावडर घालतेय. त्याच्यामुळे आपल्या सारणाला म्हणजे बटाट्याला खूप छान असं चटपटीत टेस्ट येते.
आता ह्या मिरचीमध्ये हे बटाटा जो आहे तो भरून घ्यायचा आहे. त्याच्यावरती मी मोझरेला चीज घेतलेला आहे, त्याचं एक क्यूब मी असं घालते आणि वरून पुन्हा बटाटा लावून पॅक करून घेतेय, ज्याच्यामध्ये आपली मिरची मस्तपैकी भरली जाणार, छान असं स्टफिंग भरलं जाणार. आता हे जे मी बटाटा घेतलेला आहे ना, त्यात तुम्ही बटाटाऐवजी पनीर पण घेऊ शकता किंवा मूग मटकी पण घेऊ शकता. जे नॉनव्हेज खात असतील तर त्यांनी चिकनचा खिमा पण घेतला तरी चालतो किंवा कोळंबी हे पण तुम्ही उकडून घेऊ शकता. खूप व्हेरिएशन आहेत यात. मी ह्याच्यामध्ये चीज आणि बटाटा घेतलेला आहे. आता ह्या आपल्या सर्व मिरच्या रेडी झालेल्या आहेत. तर त्या तळण्यासाठी मी इथे 2 कप बेसन घेतेय. त्यात आता मी चवीपुरतं मीठ घालतेय बेसनमध्ये आणि पाणी घालून थोडं थोडं असं घट्टसरच हे सारण तयार करते. एकदम पातळ सारण नाही करायचंय, थोडंसं घट्टसरच करायचं आहे. आता आपलं हे पीठ रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त घट्ट पण नाही केलं आणि जास्त पातळ सुद्धा नाही केलेलं आहे. अशा प्रकारचं पीठ करायचं आहे. आता ह्यात मी वरून चिमूटभर सोडा घालतीये, पाव चमचा सोडा असेल तो मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपण मिरची तळण्यासाठी तेल तापत ठेवूया. आता आपण मिरची घेऊन पिठात मस्तपैकी घोळवून छान मस्त तेल तापलेल्या तेलात ही घालायची आहे. तेल छान तापून दिल्यानंतर मग मीडियम आचेवरती ही मस्तपैकी दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला मिरची फ्राय करायची आहे. अगदी फास्ट नाही ते करायची, गॅस मीडियम आचेवरच फ्राय करायचं, म्हणजे आतमधून मस्तपैकी मिरची शिजली जाते. आता आपल्या भरलेली मिरची तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया. आपला mirchi vada तयार झालेला आहे, चीज mirchi pakora recipe तुम्हाला आवडल्या असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.
चीज मिरची पकोडा आपल्याला कियांश टेस्ट करून दाखवणार आहे.
तो आता मी झालेले चीज पकोडे खाऊन बघणार आहे. कसे दिसतात ना मस्त. तर आता खाऊन बघतो मी. सॉस मध्ये डीप. एक नंबर. तुम्ही पण करून बघा, एक नंबर आहे. Please like, share and subscribe. Thank you for watching my video. Bye bye.